असद ओवैसींनी परवा प्रश्न केला, जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जर मुसलमानांची मतं हवी असतील तर 6 डिसेंबरची घटना हे केलेलं पाप आहे का, हे त्यांनी स्पष्ट करावं. तुमचा स्टँड काय, पक्षाकडनं काही आलेलं नाही.
ओवेसी साहेब आणि त्यांच्या एकूण विद्वत्तेबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे. खूपदा ते लॉजिकली बोलतात, बऱ्याचदा लॉजिकली बोलतात, अधूनमधून भाजपाची स्क्रिप्टही घेतात. त्यांनी जे काही आता मी काही ते पूर्ण वक्तव्य ऐकलं नाही, पण आपण खरंच बोलत असाल असा माझा समज आहे आणि त्यामुळे जर त्यांचं असं काही स्टेटमेंट असेल तर मला असं वाटतं की मुस्लिमांना आम्हीही गृहीत धरू नये आणि ओवेसी साहेबांनीही गृहीत धरू नये. ओवेसींनी कुठली तरी घटना सांगून मग मुस्लिमांचं काय कराल असं म्हणून मुस्लिम भावंडांच्या मेंदूवर शंका घेण्याची गरज नाही. They have that caliber, they have that potential, they can take their own decision. मुस्लिमांना स्वतःचा मेंदू आहे, स्वतःची निर्णय क्षमता आहे. त्यामुळे कोण संविधान वाचवण्यासाठी लढणार आहे, कोण अल्पसंख्याकांच्या हितरक्षणासाठी लढणार आहे आणि कोण भाजपला मदत करण्यासाठी लढणार आहे हे मुस्लिम भाऊ चांगलं जाणतात. त्यामुळे मी त्यावर भाष्य करायची गरज नाही. ओवेसींच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या कुठल्याही ट्रॅपमध्ये, भाजपच्या कुठल्याही ट्रॅपमध्ये न अडकता आम्ही आमच्या महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा आणि शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांवर अडून राहू.